नमस्कार मंडळी, vlogs by deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधारण 150 वर्ष जुनी परंपरा लाभलेला जो परभणी येथील उरूस आहे त्या उरुसाला कधीपासून सुरुवात होणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणून संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध असलेले परभणी येथील हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उरुसाला प्रारंभ होणार आहे. उरुसाचे जे स्थळ असते म्हणजे ज्या ठिकाणी उरुस भरतो तेथे सध्या या तयारीमध्ये आपल्याला उंच राटपाळणे, मीना बाजार उभारण्याचे कामे सुरू दिसतील. साधारण 150 वर्षांची ही परंपरा लाभलेली परभणीतील हा जो उरूस आहे तो हर्ष उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाने येथील सर्व जे काम आहे त्या कामाला सुरुवात झालेली आहे. जे स्टॉलवाले आहेत ते आपापल्या जागेवरती स्टॉल लावण्याची तयारी करत आहेत. तसेच उंच उंच राजपाळणे पण येथे आलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 31 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान उरूस यात्रा भरणार आहे. परभणी येथील उरुसामध्ये दरवर्षी 2 फेब्रुवारी रोजी जिल्हा प्रशासनाची स्थानिक सुट्टी जाहीर केली जाते आणि प्रशासनाच्याच वतीने मानाचा संदल काढून उरुसाला प्रत्यक्षात प्रारंभ होतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2 फेब्रुवारी रोजी मानाचा संदल काढून उरुसाला प्रारंभ होणार आहे. परभणी येथील जो उरूस आहे तो नेहमी जिंतूर रोडवरील दर्गा मैदान परिसरामध्ये भरतो आणि आता सध्या या मैदानामध्ये मीना बाजार, राटपाळणे, मनोरंजनाचे साहित्य देखील दाखल झालेले आहेत. या उरुसासाठी देशातील वेगवेगळ्या ठिकाणाहून व्यापारी परभणीमध्ये दाखल होतात. एकंदरीत उरुसाची शहरात जोरदार तयारी सुरू झालेली आहे. 2 फेब्रुवारी रोजी संदल काढून मगच उरुसाला प्रारंभ होतो. परभणी येथील उरुसामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाचा संदल मानाचा संदल असून उरुस काळामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने विशेष बंदोबस्त लावला जातो आणि तसेच उरुसाच्या तयारीसाठी महानगरपालिकेने देखील उरुस परिसरामध्ये स्वच्छता असेल किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, सर्व गोष्टींची काळजी महानगरपालिकेकडून घेतली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 31 जानेवारी पासून 15 फेब्रुवारी दरम्यान उरुस यात्रा भरणार आहे आणि 2 फेब्रुवारी रोजी मानाचा संदल काढून उरुसाला प्रत्यक्ष प्रारंभ होणार आहे. परभणी येथील उरुसामध्ये अनेक व्यापारी आपापले स्टॉल लावतात. यामध्ये आपल्याला घरगुती सामानाचे स्टॉल पाहायला मिळतील, तसेच मीना बाजार असेल किंवा खाद्यपदार्थाचे स्टॉल पण आपल्याला येथे पाहायला मिळतात. आणि हे सर्व खरेदी करण्यासाठी परभणीकरच नाही तर इतर ठिकाणाहूनही भरपूर गर्दी आपल्याला या उरुसामध्ये पाहायला मिळते. तर 2 फेब्रुवारी पासून 15 फेब्रुवारी पर्यंत उरुस यात्रा असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. तसेच तुम्ही कधी परभणीच्या या उरुसमध्ये गेलेला आहात का हेही कमेंट करून नक्की कळवा.